गरज असेल तरच घराबाहेर पडा. महाराष्ट्रावर मोठं संकट. सरकारी कार्यालये, निमसरकारी कार्यालये यांना सुट्टी जाहीर. महाराष्ट्रासह मुंबईत गेल्या 3 दिवसापासून सतत कोसळणाऱ्या पावसाचा जोर आज मंगळवारी देखील कायम आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेने एक मोठा निर्णय घेतला आहे. महापालिका क्षेत्रातील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालये यांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तसेच खाजगी कार्यालयांनाही सुट्टी देण्याच्या सूचना महापालिकेने दिल्या आहेत. आपत्कालीन व्यवस्थेतील कार्यालये वगळता सर्व कार्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मात्र अत्यंत महत्त्वाचं काम असेल तर कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम हा ऑप्शन वापरण्यासही सांगण्यात आलं आहे. मुंबईतील नागरिक चाकरमानी अडकून पडू नये तसेच कोणाचीही गैरसोय होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आला असून सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्वांनी नियमांचे पालन करावे असे आवाहनही महापालिकेतर्फे करण्यात आले. मात्र गरज नसेल घराबाहेर पडू नका असं आवाहन पालिकेतर्फे सर्वांना करण्यात आले.